नागपूरच्या व्हेरायटी स्क्वेअरवर विदर्भ कराराची होळी जाळण्यात आलेली आहे. नेमकं विदर्भवादी आज आंदोलन करत आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे घोषणाबाजी करण्यात आली. VKB न्यूजवर तुम्ही बघत आहात की इथे मोठ्या प्रमाणात काही विदर्भवादी आलेले आहेत आणि इथे होळी जाळण्यात आली. विदर्भासोबत जो करार झालेला होता आणि विदर्भासोबत जो अन्याय झालेला आहे, त्या निमित्ताने हा दरवर्षी इथे होळी जाळण्यात येते. विदर्भासोबत जो अन्याय झालेला आहे, आपण काही विदर्भवादी नेते आहेत, त्यांच्याशी काही जाणून घेऊया. काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची मागणी हे आहे की 1960मध्ये विदर्भाला महाराष्ट्रात सामील केल्यानंतर त्यानंतर लगातार विदर्भावर अन्याय होऊन राहिलेला आहे. आज इथला विदर्भाचा बेरोजगार हा वन वन भटकून राहिला, त्याला कुठे रोजगार मिळत नाही, तो आज आत्महत्या करायला मजबूर झालेला आहे. त्याला काम करण्यासाठी मुंबई, पुणे, नाशिकला जावं लागत आहे. आणि जो नागपूर करार झाला होता त्यामध्ये लोकसंख्येच्या आधारावर 23% नोकऱ्या शासकीय भरतीमध्ये ह्या विदर्भाच्या युवकांना मिळणार होत्या, त्या मिळाल्या नाही. मिळाल्या फक्त छोटे बाबू, मोठे बाबू, क्लर्कच्या नोकऱ्या मिळालेल्या आहे आणि उच्च पदावरील नोकऱ्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांची तिथे भरती झालेली आहे. त्यामुळे हा विदर्भ पुरा सरासर अन्याय आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून इथे कुठल्याही प्रकारच्या कंपन्या येऊन नाही राहिल्या. मिहान असो, बुटीबोरी असो, तिथले भूखंड खाली आहे. पण इथल्या कंपन्या तुम्ही गुजरातला पाठवून राहिला. फक्त गुजरातचा विकास म्हणजे देशाचा विकास आहे का? विदर्भामध्ये विपुल प्रमाणात खनिज संपत्ती आहे, इथे वनसंपत्ती आहे, इथे मुबलक प्रमाणात पाणी आहे, कास्तकारांसाठी मुबलक जमीन आहे, तरी इथला कास्तकार का आत्महत्या करत आहे? यामागचं कारण आपल्याला शोधावं लागेल. हे षडयंत्र आहे, हे पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांचं षडयंत्र आहे आणि ते जाणून बुजून विदर्भाचा विकास होऊ देत नाही. आणि त्यामागचं कारण, दुसरं कारण हे सुद्धा आहे की इथले जे विदर्भाचे 62 आमदार आहे आणि 10 खासदार आहे, हे सुद्धा विदर्भावर अन्याय करून राहिले. हे सुद्धा विदर्भाची जे मागणी आहे, इथल्या ज्या समस्या आहे त्या इथे दरबारामध्ये उचलत नाही, विधान भवनमध्ये किंवा संसदेमध्ये उचलत नाही, ते यामागचं कारण आहे. इथले आमदार खासदार सुद्धा यामध्ये साठी
दुर्भाग्य आहे विदर्भासोबत. ताई आहेत विदर्भाच्या. ताई, काय म्हणाल की नेमकं लाडली बहीण योजना शासनाने आणली, विदर्भात तुम्ही आज आंदोलन करत आहात?
ही लाडली बहीण आम्हाला जे 1500 रुपये मिळत आहे ते नको आहेत आम्हाला. 1500 रुपये देत आहे पण आमच्याकडून 3000 रुपये लूट करत आहे. कारण की आज 1500 रुपये देऊन काय फायदा आहे? आमच्या मुलाबाळांना रोजगार द्या, नोकऱ्या द्या. आमचे मुलाबाळ शिकून सुद्धा पडलेले आहेत, म्हणून आम्हाला लाडली बहिणीचे पैसे नको आहेत.
गुरुजी, काय म्हणाल?
बोलण्याचा अर्थ असा आहे की विदर्भ राज्य मिळालं पाहिजे ना. विदर्भ राज्य म्हणजे या आपल्या मागणी पाहिजे 100 वर्षापासून आहे आणि या मागणीला कोणतं बी आलं तर सर्वांच्या मनामनी आहे, सर्वांच्या रगरगमनी आहे. कोण नाही ते आज का विदर्भ राज्य यायला पाहिजे ना. विदर्भ राज्य झालं तर सर्वांचा फायदा आहे. विदर्भ राज्य आणि दुसऱ्या ठिकाणी जाणार नाही. कोणते बी कंपन्या वंपन्या जे बी आहे, आपलं महाराष्ट्र, आपलं हे सर्व जे गद्दारी करणे आले आहे ते विदर्भामध्ये सर्व आपलं उत्पन्न होऊन जाईल.
विदर्भाचे युवा नेते आहेत मुकेश, काय म्हणाल?
आज विदर्भ राज्य आंदोलन समितीने नागपूर कराराची होळी केली आणि नागपूर कराराची होळी याकरता करण्यात आली आहे की हा जो नागपूर करार आहे टोटली फसवा करार आहे. याच्यात जे 11 अभिवचन दिले आहे त्या एकाही अभिवचनाचं पालन करण्यात आलं नाही आणि निरंतर विदर्भाचा बॅकलॉग वाढत गेला. 5 लाखाच्या वर तर आमचा बॅकलॉग निर्माण झाला, 4 लाखाच्या वर तर आमच्या नोकऱ्या पळवल्या आणि अशात इथे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात, सिंचनाचा प्रश्न, सगळे सोशल इकॉनॉमीचा प्रश्न निर्माण झाला, नक्षलवाद 6 जिल्ह्यात फोफावलेला आहे आणि ज्या केंद्र सरकारने आम्हाला राज्य आणि केंद्रात सत्ता द्या असं म्हणणं होतं 2014ला, त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा होती, परंतु त्यांनी दिलं नाही. आणि आज तुम्ही पाहता फक्त नागपूरचा विकास म्हणजे विकास नव्हते तर पूर्ण विदर्भाचा विकास झाला पाहिजे ह्या दृष्टीने विदर्भ राज्य आंदोलन समिती लढत आहे आणि त्याचकरता वेगळा विदर्भ झाला पाहिजे हे मात्र भूमिका घेऊन आज नागपूर करार पेटवला.
विदर्भातले नेते होते, युवा नेते होते, तरुणी होत्या आणि ताई होत्या. त्यांच्या मागण्या आहेत आणि व्हेरायटी स्क्वेअरवर हा प्रदर्शन आज 11 वाजेपासून सुरू होता. नेमकं जर विदर्भाची होळी जाळण्यात आली आणि विदर्भावर झालेला जो अन्याय आहे त्याबद्दल त्यांनी राज्य शासनावर रोष व्यक्त केला.